हॅलो एव्हरीवन, नमस्कार सर्वांना. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? मस्त मजेतच राहा. आज आपण इथे ना मस्त कुरकुरीत असा सुरमई फ्राय बघतोय बघा. त्यासाठी छान सुरमई घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर याला लिंबाचा रस लावून घ्यायचा आहे. तर आता इथे बघा मी लिंबाचा रस लावला आहे. तुम्ही या याला कोकमचा आगळ लावू शकता किंवा चिंचेचं पाणीसुद्धा लावतात काही जण, पण मी इथे लिंबाचा रस लावलेला आहे. आता त्यानंतर यामध्ये घालायचे आहे चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद आणि त्यानंतर लाल तिखट घातलेलं आहे. आता लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही हे जे मिरची पावडर असते त्याऐवजी काश्मीरी लाल तिखट थोडंसं घातलं यामध्ये तरीही काही हरकत नाही. आता यानंतर आपल्याला हे मसाले जे आहे ते अगदी हलक्या हाताने छान या माशांना लावून घ्यायचेत. दोन्ही बाजूनी छान कोट करून घ्या आणि एक अर्धा तास तुम्ही हे बाजूला ठेवून द्या, जेणेकरून मस्त आतमध्येपर्यंत छान त्याला ते मसाले मुरले जातात आणि मासा आतमध्येपर्यंत छान रसरशीत होतो. आता त्यानंतर बघा इथे मी घेतलेला आहे बारीक रवा, त्यामध्ये अगदी थोडंसं आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि पाव चमचा हळद घातली आहे. यामध्ये साधारण तीन चमचे मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आता तांदळाच्या पिठामध्ये मुळे काय होतं, हे जे कोटिंग आहे ते माशावर छान व्यवस्थित बसतं, अजिबात पडत नाही आणि मासाही छान कुरकुरीत असा तयार होतो. तर इथे बघा अगदी हलक्या हाताने हे जे आपण रव्याचं मिश्रण केलेलं आहे ते कोटिंग आपल्याला या फिशवर लावून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूंनी अगदी हलक्या हाताने दाबून असं हे लावून घ्यायचं आणि त्यानंतर मी इथे तव्यामध्ये हे फ्राय करणार आहे. तर साधारण तीन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तीन चमचे म्हणजे जी छोटी आपली तेलाची पळी असते त्या पळीने तीन पळी तेल घालून घेतलेलं आहे. आता एक पाच ते सहा मिनिटं मंद आचेवर आपल्याला एका बाजूनी छान फ्राय होऊ द्यायचा आणि त्यानंतर चार ते पाच मिनिटं दुसऱ्या बाजूनी फ्राय होऊ द्यायचा. तर इथे बघा मस्त आपला परफेक्ट असा हा पहिला जो तुकडा आहे फिशचा तो फ्राय झालेला आहे. आता काढून घेऊया. अजिबात तेलकट होत नाही, रव्याचं कोटिंग अजिबात हललेलं सुद्धा नाही. अगदी सोप्या पद्धतीने इथे ही सुरमई फिश फ्राय मी दाखवलेली आहे. एका बाजूने चार ते पाच मिनिटं मंद आचेवर तुम्ही छान भाजून घेतलात, उलटून दुसऱ्या बाजूनेही भाजून घेतलात. फिश लगेच तळला जातो, लगेच शिजला जातो, खूप जास्त वेळ लागत नाही. तर बघा, आणि जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही काटेरी चमच्याने थोडंसं तुम्ही आतमध्ये जरी टोचून पाहिलं तरी तुम्हाला अंदाज येईल. तर या पद्धतीने दोन्ही बाजूनी छान मस्त कुरकुरीत असा फ्राय करून घ्यायचा. याच पद्धतीने मी बाकीचे सगळे जे आहेत तुकडे ते फ्राय करून घेतले आणि मस्त आपला कुरकुरीत असा सुरमई फिश फ्राय तयार झालेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे आणि बेसिक मसाल्यांमध्ये अगदी मस्त हा सुरमई फिश फ्राय खायलाही तेवढाच एक नंबर लागतो. तर इथे बघा मस्त फ्राय झालेला आहे आणि कुरकुरीत झालेला आहे. वरचं कोटिंग एकदम छान कुरकुरीत होतं, आतमध्ये मऊसूद असा हा सुरमई फिश फ्राय तयार झालेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि अगदी सोपी पद्धत आहे, कोणीही सहज हे फ्राय करू शकेल. एवढ्या सोप्या पद्धतीने मी ही सुरमईची रेसिपी दाखवलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगायचं आहे. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या अशाच मस्त खमंग कुरकुरीत आणि भन्नाट रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग पटकन या मस्त खमंग कुरकुरीत अशा सुरमई फिश फ्राय रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. भेटूया अशा एका नवीन छान खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि छान छान रेसिपी ट्राय करून खात राहा. Bye bye.